असेल तर आजच यूट्यूबवर Hindustaan24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्राचा कारभारी हरपला. अजितदादांना कळंबोलीत सर्वपक्षीय भावपूर्ण श्रद्धांजली. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे. आपल्या या लाडक्या लोकनेत्याच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी कळंबोली येथील सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दादांच्या आठवणींना उजाळा देताना संपूर्ण सभागृह गहिवरले होते. विकासाचा शिल्पकार आणि प्रशासकीय शिस्त. या शोकसभेत बोलताना माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी दादांच्या दूरदृष्टीचा गौरव केला. ते म्हणाले, दादा हे महाराष्ट्राला विकासाच्या उंबरठ्यावर नेणारे आणि राज्याला आधुनिक दिशा देणारे खंबीर नेतृत्व होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी दादांच्या कार्यपद्धतीवर प्रकाश टाकला. प्रशासनावरील घट्ट पकड, पहाटेपासून कामाला सुरुवात करण्याची शिस्त आणि तडाखेबंद निर्णयक्षमता ही दादांची खरी ओळख होती. ते केवळ अर्थमंत्री नव्हते, तर कार्यकर्त्यांचे आधारस्तंभ होते, अशा शब्दांत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पोरका झाला महाराष्ट्र. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदान पाटील यांनी दादांची तुलना दिग्गज नेत्यांशी करताना सांगितले की बाळासाहेब ठाकरे, विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणेच दादांचे व्यक्तिमत्व उत्तुंग होते. त्यांच्या जाण्याने केवळ एका पक्षाचे नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राचे नुकसान झाले आहे. सर्वसमावेशक नेतृत्वाला सलाम. राष्ट्रवादी काँग्रेसचे पनवेल जिल्हाध्यक्ष महादेव पाटील यांच्या पुढाकाराने ही सर्वपक्षीय शोकसभा पार पडली. सुनीलभाऊ सावर्डेकर, अनिल नाईक, अमर पाटील, राजू शेठ शर्मा, सुरेश येळे आणि विजय खानावकर यांनी दादांसोबतच्या आठवणींना उजाळा दिला. काम करताना दादांनी कधीही समोरच्याचा पक्ष पाहिला नाही, तर केवळ कामाला न्याय देण्याची भूमिका जपली, असे मत अनेकांनी व्यक्त केले. या शोकसभेला समाजातील सर्व स्तरांतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये भीमसेन माळी, महेश जाधव, शिवदास कांबळे, रत्नामाला पाबरेकर, प्रज्ञा चव्हाण व इतर पदाधिकारी, मराठा सेवा संघ, मुस्लिम बांधव, माथाडी कामगार, व्यापारी, शेतकरी, डॉक्टर आणि वकील, पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अत्यंत जड अंतःकरणाने आपल्या नेत्याला श्रद्धांजली वाहिली. दादांच्या जाण्याने रायगडसह संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असल्याचे यावेळी जाणवत होते.
असेल तर आजच यूट्यूबवर Hindustaan24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.